काय भाजी केली आज?
अहो टमाटर चटणी केली, उडदाची डाळ मिरचू ये.
आज तर अर्ध्या पोटानं उपाशी राहावं लागते का?
खायच्या अगोदरच का कशी झाली काय झालं पाहिलं नाही अजून.
पाय लगेच कळत आहे. बोल, सगळ्या गोष्टी येतात पण स्वयंपाक काय तुला आणि जमणार नाही. किती वर्ष झाले आपल्या लग्नाला?
आपल्या लग्नाला का वीस बावीस वर्ष झाले असताना.
वीस बावीस वर्षामध्ये तुला जर स्वयंपाक जर जमत नाही, बरोबर करता येत नाही,
हा हा
तर कसा आज मी सांभाळला असेल?
तुम्ही बावीस वर्ष का उपाशी राहिले का? मी स्वयंपाक केला तेव्हा खाल्ला ना.
अरे लग्नाच्या आधी तुझी आई म्हणजे आमची पोरगी अशी सुग्रण आहे, सुग्रण.
हा सुग्र नाही सुग्र नाही म्हणूनच एवढा स्वयंपाक चांगला करते मी.
काय सुग्रण पाय ना, पोळी सुद्धा जळायली तुला पाहून.
अव मला पोळी नाही, अख्खी शेजारी पाजारी जळतात, पोळी काचीच आहे.
बोलायला पण जमत नाही आणि बोलू देत नाही. जाऊ दे बाबा, काय काय ठेस आहे का?
ठेसा आहे, कैरी आहे, उडदाची डाळ आहे,
टाक जा शिकता. बोला आणि बोलून घ्या.
गुपचूप खायचं.
अरे चावत नाही म्हाताऱ्या माणसाला, दात राहिले नाही आता. पातळ काय करायचं, वरण घालायचं, भात टाकायचा.
अहो का रोजच घालू वरण आणि भात खान मुकाटे ना.
आता अशा कोरड्यान जेवण जात नसते म्हाताऱ्या माणसाचं, दाढा गेल्या सगळ्या, बोलायला काही जमत नाही.
लय म्हातारे झाले का काठी देऊ तुम्हाला टेकी टेकी
बाबा बोलणं नको आणि काहीच नको.
खा गुप.